वागळे इस्टेटमधील शांतीनगर परिसरातील एका इमारतीमधील स्लॅब अचानक कोसळल्याची घटना घडली आहे. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून घटनेमध्ये तीन व्यक्तींना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना पुढील उपचाराकरिता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून अशा घटना वाढू लागलेल्या आहेत. वागळे इस्टेट येथील शांतीनगर परिसरातील नूतन नीलम अपार्टमेंट ही 5 मजली इमारत आहे. अंदाजे 30 ते 40 वर्ष जुनी ही इमारत आहे. या इमारतीत 26 सदनिका असून त्यामध्ये अंदाजे 85 ते 90 रहिवासी राहत होते. या इमारतीच्या पाचव्या मजल्यावरील स्लॅब चौथ्या मजल्यावर अचानक कोसळला. ही घटना मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, अग्निशामक दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, सार्वजनिक विभागाचे उपअभियंता, महावितरणचे कर्मचारी दाखल झाले होते. या घटनेमध्ये गजेंद्र प्रसाद, प्रिन्स यादव, प्रदीप यादव या तीन व्यक्तींना दुखापत झाली आहे. यामध्ये गजेंद्र यांच्या उजव्या खांद्याला फ्रॅक्चर आणि शरीराला दुखापत झाली आहे. ते 501 क्रमांकाच्या सदनिकेमध्ये राहत होते. तसेच प्रिन्स यांच्या उजव्या पायाला फ्रॅक्चर असून शरीराला दुखापत झाली आहे. प्रदीप यांच्या दोन्ही पायांना आणि शरीराला दुखापत झाली आहे. हे दोघेही 402 क्रमांकाच्या सदनिकेमध्ये राहत होते. या तिन्ही व्यक्तींना उपचाराकरिता मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेला आहे.